नमस्कार, माझं नाव आशुतोष विजय पटेल आहे. मी केराळे बुद्रुक, ता.रावेर, जिल्हा जळगाव येथील रहिवासी आहे. माझी आई प्राथमिक शिक्षिका आहे. इस्रोने 2022मध्ये रिलीज केलेल्या ISRO ICRB recruitment for assistant and junior personal assistant या ही केली होती. त्याच्यातून माझी ज्युनियर पर्सनल असिस्टंट म्हणून तिरुवनंतपुरम इथे तिसरी रँक येऊन सिलेक्शन झालेले आहे. लहानपणी माझं शिक्षण पहिली ते चौथी धुळे इथे झालेलं आहे. त्यानंतर चिनावल इथे होतो मी. त्याच्यानंतर परत नंदुरबार जिल्ह्यात होतो. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात आणि ग्रॅज्युएशन करण्यासाठी मी MJ college Jalgaon इथे होतो. 2019ला पासआउट झाल्यानंतर 2019 ते आजतागायत मी स्पर्धा परीक्षांची तयारी करत होतो. विविध स्पर्धा परीक्षा दिल्या, पण शेवटी फायनल सिलेक्शन इस्रोमध्ये झाले. याआधी मी सेंट्रल PSIला पण पास होतो, पण तिथे मी फिजिकलला गेलो नाही. इंटेलिजन्स ब्युरोचा इंटरव्ह्यू दिला, पण इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन झालं नाही. मागच्याच वर्षी CBIसाठी मला 5 मार्क कमी पडले म्हणून मला CBI माझ्यातून गेलं, पण आज हे पद मिळाल्यामुळे मला खूप आनंद होतोय.
नमस्कार, माझे नाव मंदा पाटील. मी जिल्हा परिषद शाळा केराळे बुद्रुक नंबर 1 इथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझा मुलगा आशुतोष विजय पटेल याने BSc करून स्पर्धा परीक्षा दिल्या आणि इस्रोमध्ये तिरुवल्लम इथे त्याचं सिलेक्शन झालं. इस्रोमध्ये म्हणजे अधिकारी झाला तो विज्ञानशास्त्रामध्ये. माझ्या मुलाने खूप मेहनत घेतली सर आणि म्हणून त्याचं सिलेक्शन झालं. खूप खूप धन्यवाद.